नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी उठल्यावर तुम्हाला थकवा जाणवतो का? एक विचित्र जडपणा आणि आळस मनामध्ये राहतो का? असं वाटतं का की तुमचं शरीर उठण्यास तयार नाही आहे, तुमच्या हातपायांमध्ये ताकद नाही आहे आणि दिवसभर तुम्हाला काहीही करावंसं वाटत नाही? तुम्हाला तुमच्या शरीराच्या विविध भागांमध्ये सतत वेदना होतात का? तुमचे स्नायू ताणलेले आणि सांधे कडक वाटतात का? जर तुम्हाला या सर्व गोष्टी वारंवार होत असतील तर त्यांना सामान्य थकवा म्हणून दुर्लक्ष करू नका. हे लक्षण असू शकतं की तुमच्या शरीराला आतून ऊर्जेची नितांत आवश्यकता आहे. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्हाला महागड्या उपचारांची, क्लिष्ट आयुर्वेदिक औषधांची किंवा मग विदेशी टॉनिकची आवश्यकता नाही. तुमच्या घरात असलेल्या दोन सोप्या स्वस्त वस्तू किंवा गोष्टी तुम्हाला ती ऊर्जा देऊ शकतात. जर नियमितपणे योग्य पद्धतीने योग्य वेळी घेतल्या गेल्या तर त्या तुमच्या शरीराची ताकद, तुम्हाला चपळता आणि त्याचबरोबर ऊर्जासुद्धा परत मिळवून देऊ शकतात. या दोन्ही उत्पादनांचं सर्वात उल्लेखनीय वैशिष्ट्य म्हणजे ते कितीही सोपे वाटले तरीसुद्धा त्याची प्रभाविता कोणत्याही महागड्या उपचारांपेक्षा कमी नाही आहे. तुम्ही चाळीस, पन्नास, साठ किंवा मग सत्तरपेक्षा जास्त वयाचे असलात तरीसुद्धा ही उत्पादने पंचवीस किंवा तीस वर्षांचे असताना तुम्हाला जी ऊर्जा देतात किंवा उत्साह देतात तीच ऊर्जा आणि उत्साह परत मिळवू शकतात. ते शरीराचे अंतर्गत अवयव मजबूत करतात, पचन सुधारतात, रक्त शुद्ध करतात आणि नसांपासून स्नायूंपर्यंत शरीराच्या प्रत्येक भागाला पुनरुज्जीवित करत असतात. त्यांचे परिणाम थकवा आणि अशक्तपणा कमी करण्यापलीकडे जातात. शरीरामध्ये लपून राहिलेला कोणताही जुनाट आजार हळूहळू बरा होऊ लागतो. वर्षानुवर्षे साचलेली घाण आणि विषारी पदार्थ शुद्ध होतात आणि शरीराच्या अवयवांना नवीन ऊर्जा मिळते. एक नवीन जीवनाचा जन्म होतो आणि ज्या आवश्यक पोषक तत्वांची कमतरता होती ती नैसर्गिकरित्या भरून निघू लागते. आता तुम्ही विचार करत असाल की या दोन गोष्टी कशा आणि केव्हा वापरायच्या. तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण तपशीलवार ही माहिती मिळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा, कारण मी या दोन गोष्टी तपशीलवार समजावून सांगेल, जेणेकरून तुम्ही तुमचं आरोग्य पुनर्संचयित करू शकाल. मंडळी, ही माहिती महत्त्वाची आहे आणि ती स्वतःपुरती मर्यादित ठेवू नका. ती तुमच्या कुटुंबासह, मित्रांसोबत आणि ओळखीच्या लोकांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्याचा फायदा होईल. तर ती पहिली गोष्ट काय आहे आणि ती कधी आणि कशी वापरायची ते जाणून घेऊया. मी तुम्हाला सर्वात आधी शेंगदाण्यांबद्दल सांगणार आहे. हो, तेच शेंगदाणे ज्यांना आपण लहानपणापासून खात आलेलो आहोत. ते बाजारामध्ये अनेक रंग, आकार आणि प्रकारांमध्ये सहज उपलब्ध असतात. पण जेव्हाही तुम्ही शेंगदाणे खरेदी कराल तेव्हा नेहमी स्थानिक लहान आकाराचे शेंगदाणे खरेदी करा, कारण ते सर्वात फायदेशीर मानले जातात. तुम्हाला प्रश्न पडत असेल की शेंगदाणे ही एक साधी आणि स्वस्त वस्तू आहे, काजू आणि अक्रोडसारख्या महागड्या शेंगदाण्यांपेक्षा त्यांचा माझ्या आरोग्यावरती जास्त परिणाम होऊ शकतो का? तर हो मंडळी, जर तुम्ही योग्य वेळी आणि नियमितपणे योग्य प्रमाणामध्ये शेंगदाणे खाल्ले तर नक्कीच त्याचा तुमच्या आरोग्यावरती खूप चांगला परिणाम होतो आणि हे खूप फायदेशीर आणि किफायतशीर टॉनिक बनवू शकतात. आता शेंगदाणे तुमच्या शरीरावरती कसा परिणाम करतात याबद्दल बोलूया. प्रथम हाडांबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला वारंवार गुडघेदुखी, पाय कडक होणं किंवा पाठ कडक होणं, कमकुवतपणा, दात किंवा हाडांमधून फुटणारा आवाज येत असेल तर याचा अर्थ असा होऊ शकतो की तुमच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे. शेंगदाणे कॅल्शियमचा एक शक्तिशाली स्रोत असू शकतात, कारण त्यात मुबलक प्रमाणामध्ये नैसर्गिक कॅल्शियम असतं जे आतून हाडे मजबूत करतं. शेंगदाण्यामध्ये भरपूर मॅग्नेशियम देखील असतं जे आपल्या शरीराला कॅल्शियम योग्यरित्या शोषण्यास मदत करतं. याचा अर्थ तुम्हाला आता महागडे मॅग्नेशियम सप्लिमेंट्स घेण्याची आवश्यकता नाही. मॅग्नेशियम केवळ हाडांसाठीच नाही तर शरीराच्या नसा, न्यूरॉन्स आणि संपूर्ण मज्जासंस्थेसाठी देखील महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला तुमच्या हातपायांमध्ये वेदना होत असतील तर तुम्ही ते घेण्याचा विचार करावा. जर तुम्हाला मुंग्या येणं, अशक्तपणा, थरथरणं किंवा सुन्नपणा येत असेल तर हे कमकुवत मज्जासंस्थेचं लक्षण असू शकतात. अशा परिस्थितीमध्ये शेंगदाणे खाणं हा एक अतिशय स्वस्त आणि प्रभावी उपाय असू शकतो. जर तुमचे हातपाय वारंवार सुन्न होत असतील, तुम्हाला तुमच्या अंगात किंचित काटे किंवा मुंग्या येणं जाणवत असेल, तुम्हाला स्नायूंमध्ये वेदना होत असतील किंवा चालताना तुम्हाला विचित्र संवेदना होत असतील तर ते हे तुमच्या न्यूरॉन्स कमकुवत झाल्याचं सूचित करू शकतं. शिवाय जर तुमचे हात थरथरत असतील, वस्तू उचलताना तुम्हाला थरथर जाणवत असेल, तुमची स्मरणशक्ती कमकुवत होत असेल, तुमचे केस गळत असतील किंवा तुमची दृष्टी हळूहळू खराब होत असेल तर ही लक्षणे सूचित करतात की तुमच्या शरीरामध्ये आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजांची कमतरता आहे. विशेषतः व्हिटॅमिन ई हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे शरीरातील मुक्त रॅडिकल्स काढून टाकतं. ते चेहऱ्यावरील सुरकुत्या, डाग आणि मुरूम कमी करतं आणि त्वचेला पुनरुज्जीवित करतं. इतकंच नाही तर शेंगदाण्यांमध्ये झिंक, फायबर, लोह, पोटॅशियम, निरोगी चरबी आणि प्रथिने यांसारखे अनेक आवश्यक पोषक घटक असतात जे शरीराच्या एकूण कार्यामध्ये योग्य संतुलन राखण्यास मदत करतात. ते तुमची पचनसंस्था मजबूत करतात आणि संपूर्ण शरीराला आतून शक्ती प्रदान करतात. याचा अर्थ असा की जर तुम्हाला पचनक्रिया खराब वाटत असेल, खराब होत असेल, पचनक्रिया खराब असेल, गॅस, अपचन किंवा मग वारंवार बद्धकोष्ठता असेल तर शेंगदाणे खाणं तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. हा एक प्रभावी उपाय असू शकतो. आता पुढचा प्रश्न असा आहे की ते खाण्याची योग्य वेळ कोणती, ते किती प्रमाणामध्ये सेवन करावे आणि ते सेवन करण्याची योग्य पद्धत कोणती आहे. पण त्या माहितीपूर्वी शेंगदाण्यांसोबत आणखी कोणती गोष्ट तुम्हाला तुमच्या शरीराला भरपूर ऊर्जा देऊ शकते हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. ही दुसरी गोष्ट महागडी नाही, ती जवळजवळ प्रत्येक घरात सहज आढळणारी एक साधी गोष्ट आहे आणि ती म्हणजे मनुका. हो मंडळी, मनुका, ज्याला आपण वाळलेली द्राक्षे असं सुद्धा म्हणतो, ते अनेक रंग आणि आकारामध्ये येतात. काही लोक हलक्या पिवळा मनुका सामान्य मनुका म्हणतात, तर काही जण गडद मोठी आणि महागडी प्रकार मनुका म्हणतात.
जर तुमच्या घरी कोणत्याही प्रकारची सामान्य मनुका असेल तर तुम्ही ते हुशारीनं वापरायला सुरुवात केली पाहिजे. ते तुमच्या शरीरासाठी कोणत्याही प्रभावी औषधापेक्षा काही कमी नाही आहे. आता मी तुमच्यासोबत शेअर करणार असलेल्या पद्धतीमध्ये मी शेंगदाणे आणि मनुका कधी आणि किती खावं हे अगदी सोप्या भाषेत सांगेन, पण त्यापूर्वी शरीरासाठी मनुक्याचे फायदे काय आहे ते पूर्णपणे समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही दररोज मानसिक ताणतणावामध्ये आहात, तुमचं मन सतत गोंधळलेलं असतं, तुम्ही सतत प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीबद्दल विचार करत असता आणि यामुळे तुमचं मन अस्वस्थ होतं, ज्यामुळे तुम्हाला रात्री चांगली झोप येत नाही, तर याचा अर्थ असा की तुमचे हार्मोनल संतुलन बिघडलं आहे. अशा परिस्थितीमध्ये मनुके तुमच्यासाठी वरदान ठरू शकतात. मनुके पोटॅशियमने समृद्ध असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. जर तुम्ही दररोज योग्य वेळी मनुके खाल्ले तर तुमचं हृदय मजबूत होईल आणि ब्लॉकेज, रक्तदाब आणि हृदयविकार यांसारख्या हृदयाशी संबंधित आजारसुद्धा दूर होतील. मनुके पौष्टिक कमतरता भरून काढण्यास मदत करतात आणि विशेषतः ज्यांना वारंवार बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांच्यासाठी फायदेशीर आहेत. मनुके पचन सुधारतात आणि त्यांच्या गोड चवीमुळे ते खाणेसुद्धा सोपं जातं. जर तुम्हाला वारंवार पोटात गॅस होत असेल, ज्यामुळे छातीमध्ये जळजळ, जडपणा, दातदुखी किंवा स्नायूंवरती ताण येतो, तर मनुके आराम देऊ शकतात. कधीकधी झोपताना पोटातील आम्ल तुमच्या घशामध्ये जातं, ज्यामुळे सकाळी तुमच्या तोंडामध्ये वाईट चव येते. हे गॅसमुळे होतं आणि मनुके याच्यामध्ये आराम देतात. मनुके रक्ताचं प्रमाण वाढवण्यास देखील मदत करतात, ज्यामुळे रक्त उच्च रक्तदाबाचा त्रास असलेल्यांसाठी ते खूप फायदेशीर ठरतात. मनुके केसांना जाड, चमकदार बनवतात आणि तुमचा चेहरा उजळवतात, कारण त्यात त्वचा आणि केसांसाठी अनेक आवश्यक खनिजे आणि जीवनसत्व असतात. आता आपण ते कसे आणि कोणत्या प्रमाणात घ्यावं याबद्दल चर्चा करूया, कारण बहुतेक लोकांना योग्य पद्धत माहीत नसते, ज्यामुळे त्यांना त्यांचे पूर्ण फायदे मिळत नाही. जर तुम्हाला सतत जडपणा, अशक्तपणा, सांधे कडक होणं आणि स्नायूंवरती ताण येणं असं जाणवत असेल तर काही खूप फायदेशीर उपाय आहेत. प्रथम तुम्ही किती शेंगदाणे खावेत हे समजून घेऊया. सर्वात सोपा मार्ग म्हणजे तुमच्या तळहातावरती किती शेंगदाणे बसू शकतात हे समजून घेणं. तुम्ही मूल असो, तरुण असो किंवा वृद्ध असो, प्रत्येकाने त्यांच्या तळहातावर आकारानुसार शेंगदाणे खावेत, जास्त किंवा कमी नाहीत. आता तुम्हाला काय करावं लागेल, एका भांड्यामध्ये शक्य तितके शेंगदाणे घ्या. मनुक्यांसाठी दिवसातून दहा ते बारा मनुके प्रत्येकासाठी पुरेसे मानले जातात. फक्त हे मनुके स्वच्छ पाण्याने धुवा आणि रात्रभर एका भांड्यामध्ये पाण्यात भिजवून ठेवा. तुम्ही तुमचे शेंगदाणे देखील पाण्यात भिजवावे. जेव्हा हे पदार्थ भिजवले जातात तेव्हा त्यातील पोषक घटक सक्रिय होतात, त्यांचे परिणाम दाखवू लागतात. त्यामध्ये असलेले खनिजे आणि जीवनसत्वे शरीराद्वारे सहजपणे शोषले जातात. आता सकाळी उठल्यानंतर तुम्ही प्रथम हे भिजवलेले मनुका आणि शेंगदाणे चावून खाऊ शकता किंवा तुम्ही त्यांना मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून बारीकसुद्धा करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही शेंगदाणे सोलून घेऊ शकता किंवा नाही, कोणतीही अडचण येणार नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि सोयीनुसार हे करू शकता. जर तुम्हाला ते बारीक करून पिणं आवडत नसेल तर तुम्ही ते सॅलडमध्ये देखील मिसळू शकता.
जर तुम्ही दररोज अशा प्रकारे योग्य प्रमाणामध्ये मनुका आणि शेंगदाणे खाल्ले तर तुमच्या शरीरामध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण होऊ शकते. दिवसातला थकवा निघून जाऊ शकतो, नसांमध्ये अडथळा येणार नाही, तुम्हाला गाढ झोप येईल आणि तणावासारख्या समस्या हळूहळू नाहीशा होतील. पचनशक्ती मजबूत होईल आणि पोट चांगल्या स्थितीमध्ये असताना शरीराचे नव्वद टक्के आजार आपोआप नाहीसे होतील. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं शरीरात प्रथिनांचं प्रमाण हळूहळू कमी होतं. जेव्हा तुम्ही लघवी करता आणि त्यात पांढरा फेस दिसतो तेव्हा ते तुमच्या शरीरातून प्रथिने बाहेर पडत असल्याचं लक्षण असतं. जेव्हा शरीरातील प्रथिने कमी होतात तेव्हा स्नायू हळूहळू कमकुवत होतात. ही समस्या वृद्धांमध्ये अधिक आढळते. म्हणूनच मनुका आणि शेंगदाण्यांचा हा घरगुती उपाय खूप प्रभावी मानला जातो. तो केवळ स्नायूंनाच मजबूत करत नाही तर संपूर्ण शरीराला आतून मजबूत करतो आणि प्रथिनांची कमतरता देखील भरून काढतो. हा उपाय खूप स्वस्त, खूप सोपा आणि खूप प्रभावी आहे. वयाची पर्वा न करता कोणीही प्रचंड फायदे देणारा उपाय अवलंबू शकतं. तर मंडळी, तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून हा व्हिडिओ पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजपासून तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये हे समाविष्ट करा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा. तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम दिसतील. आणि दररोज थोडंसं चालतसुद्धा जा आणि थोडासा हलकासा व्यायाम करायला विसरू नका. मंडळी, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.